सुरेश अण्णांचा संजय सिंघानिया झालाय का? नमस्कार, मी आरती. आपण पाहत आहात Lokasha TV news channel. आष्टीचे आमदार सुरेश अण्णा धस सिनेमाचे चाहते. कोणत्याही भाषणात असो की सहज बोलताना असो, एक दोन फिल्मी डायलॉग मारणारच. पण केवळ डायलॉगबाजी नाही तर चित्रपटातील काही सस्पेन्स सीन सुद्धा त्यांच्या आवडीचे असावेत. मुंबईत रात्रीच्या वेळी सगळा लवाजमा सोडून एखाद्या जुन्या चित्रपटातील सस्पेन्स सीन प्रमाणे ते गुपचूप टॅक्सीत बसले. तिकडून दुसऱ्या एका टॅक्सीतून मंत्री चंद्रशेखर बावनकुळे निघाले. दोन्ही टॅक्सी मंत्री धनंजय मुंडे यांच्या बंगल्याजवळ आल्या. आपल्याला कोणीही पाहत नाही ना याची खात्री करून धस टॅक्सीतून उतरले आणि थेट धनंजय मुंडे यांच्या बंगल्यात गेले. पाठोपाठ बावनकुळे गेले. त्यानंतर तब्बल 4.5 तास हे दोघे बाहेर आले आणि टॅक्सीतून पुन्हा रफू चक्कर झाले. पण शेजारच्या मंत्र्याच्या बंगल्यातून काही लोकांनी या दोघांनाही पाहिले आणि घात झाला. हुबेहूब जुन्या चित्रपटासारखा हा सीन धसांनी प्रत्यक्षात साकारला. पण या भेटीची बातमी लीक झाली आणि बावनकुळे यांनी पहिल्यांदाच ही भेट झाली असल्याचे मान्य केले. 4.5 तासांची ही भेट होती हे आवर्जून सांगायला ते विसरले नाहीत. त्यानंतर धसांना धनंजय मुंडे यांची भेट घेतल्याचे मान्य करावे लागले. त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आपण गेलो होतो अशी सारवासारव त्यांनी केली खरी, पण 4.5 तास अशी कोणती विचारपूस धस यांनी केली हा प्रश्न उपस्थित झालाच. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर 1-2 दिवस नाही तर तब्बल 2 महिने दररोज धनंजय मुंडे यांच्यावर आरोपावर आरोप करत सुटलेल्या धसांनी अशी रात्रीच्या वेळी गुपचूप मुंडे यांची भेट का घेतली याचे कोडे काही महाराष्ट्राला उलगडले नाही. अगदी जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला जातानाही अमुक तारखेला इतक्या वाजता मी जिल्हाधिकारी यांना भेटायला जात आहे अशी टाइमलाईन 2 महिन्यापासून माध्यमांना सांगणाऱ्या सुरेश धस यांना मंत्री धनंजय मुंडे यांच्या भेटीसाठी आपण जात आहोत हे राज्याला सांगावेसे वाटले नाही का? असे लपवून ठेवण्यासारखे या भेटीत काय बरे घडले? राज्यभरात धसांनीच रान उठवलेले असताना पुन्हा असे गुपचूप जाऊन भेटण्यासारखे नेमके काय घडले होते असे प्रश्न आता राज्यातील जनता विचारू लागली आहे. याची उत्तरे आमदार धस यांना द्यावी लागणार आहेत. संतोष देशमुख हत्याकांडाचे प्रकरण त्यांनी लावून धरले. आरोपींना फासावर लटकविण्यापर्यंत आपण देशमुख कुटुंबियाच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार असे सांगतानाच त्यांनी या प्रकरणासोबतच धनंजय मुंडे यांच्यावर थेट आरोप केले. परळीत वाढती गुन्हेगारी, पीक विम्यातील घोटाळा, बोगस बिले उचलल्याचे प्रकरण असे रोज नवनवीन आरोप करत त्यांनी मुंडे यांना घेरले. 2 महिन्यांपासून मुंडे यांच्या विरोधात वातावरण त्यांनीच तापविले. आका, आकाचा आका, बोका अशा हकाऱ्या देत त्यांनी एका बाजूला देशमुख प्रकरण तर दुसऱ्या बाजूला मुंडे प्रकरण अशी दोन्ही आघाड्यावर ते लढताना दिसले. पण आता या गुप्त भेटीने त्यांच्या विश्वासार्हतेला इतका मोठा तडा गेला आहे की राज्यभरातून त्यांच्यावर टीकेची झोड उठली आहे.
राज्यातील जनतेला त्यांनी संतोष देशमुख यांचे प्रकरण दाखवत मुंडे यांच्यावर निशाणा साधला आणि 2 महिन्यात त्यांची भेट घेतली. ते आजारी आहेत आणि त्यांना भेटणे गैर नाही असे धसांचे म्हणणे होते. त्यांच्या म्हणण्यात तथ्य आहे. कोणी आजारी असेल तर त्याला भेटण्यात काही गैर नाही. अगदी त्यांनी कोणाला भेटावे किंवा कोणाला भेटू नये हाही त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण 2 महिन्यांपासून सकाळ दुपार त्यांच्यावर तुम्ही बेफाम आरोप केले, त्यांना तुम्ही गुपचूप भेटत आहात, तेही तब्बल 4.5 तासांची ही भेट असेल तर या भेटीचा सगळा तपशील त्यांनी राज्याला सांगणे आवश्यक आहे. त्यांचे लोकप्रतिनिधी म्हणून ते कर्तव्यही आहे. आपणच राजकीय वातावरण तापवायचे, तेही एका तरुण सरपंचांची हत्या झाल्यानंतर त्या हत्येच्या अनुषंगाने हे सगळे करायचे आणि पुन्हा भेटीसाठी करत फिरायचे, हे राज्यातील जनतेला थेट मूर्ख बनवण्यासारखे आहे. देशमुख कुटुंबियाचे मसीहा म्हणून धस लढत असताना त्यांच्या अशा गुपचूप भेटीला जाण्यामुळे त्यांनी नेमके कोणकोणते साटेलोटे केले असा प्रश्न या कुटुंबियासह राज्यालाही पडणे साहजिकच आहे. या त्यांच्या कृतीमुळे देशमुख कुटुंबियांनी काय वेदना झाल्या असतील याचाही विचार त्यांनी केला नाही, याचे आश्चर्यच म्हणावे लागेल. त्यांच्या या सगळ्या कृतीतून मग केवळ देशमुख हत्याकांडाच्या आडून त्यांना केवळ धनंजय मुंडे यांना टार्गेट करायचे होते का, असा प्रश्न उपस्थित होतो. काही दिवसापूर्वीपासूनच त्यांची भाषा बदललेली आहे हे राज्याने पाहिले आहे. परभणीच्या सूर्यवंशी हत्या प्रकरणात जे पोलीस दोषी आहेत त्यांना सूर्यवंशी कुटुंबाने मोठ्या मनाने माफ करावे हे त्यांचे वक्तव्य म्हणजे त्यांच्या पक्का संजय सिंघानिया झाला की काय अशी शंका व्यक्त होत आहे. इतपत गंभीर आरोप आहे. टीव्हीवरील एका मुलाखतीत बोलताना त्यांनी गजनी चित्रपटातील संजय सिंघानियाचे उदाहरण दिले होते. या चित्रपटात नायक सिंघानिया याची स्मरणशक्ती गेलेली असते, त्याला थोड्या वेळापूर्वीचेही आठवत नाही, असा आजार त्याला जडलेला असतो. मी संजय सिंघानिया आहे असे ते म्हणाले होते. आता त्यांचे हे बोलणे खरेच आहे याची प्रचिती राज्याला देखील आली आहे. सूर्यवंशीच्या हत्या प्रकरणात दोषींना माफ करावे असे म्हणत त्यांना त्या तरुणाची पोलिसांच्या कोठडीत हत्या झाली आहे याचे विस्मरण झाले. कोणत्याही आईचा तरुण मुलगा असा मारला असेल तर त्याची आई नराधमांना माफ करू शकेल का याचे त्यांना विस्मरण झाले असावे. 2 महिन्यांपासून आपण संतोष देशमुख हत्या प्रकरणात रान उठविले आणि धनंजय मुंडे यांना टार्गेट केले होते याचे विस्मरण झाले असावे. आपण आका आणि आकाचा आका कोणाला म्हणत होतो? महादेव मुंडे प्रकरणावरून आपण कोणाला निशाण्यावर घेतले? जुनी हत्या प्रकरणे कोणी समोर आणली? संतोष देशमुखांच्या कुटुंबाने आपण खांद्यावर विश्वासाने मान ठेवली आहे याचेही त्यांना विस्मरण झाल्याचे दिसत आहे. आता आपण लोकप्रतिनिधी आहोत याचे विस्मरण त्यांना होऊ नये म्हणजे झाले.